नमस्कार, सरकारी कर्मचारी या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी बाबत आली पुन्हा आनंदाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण आपण सविस्तरपणे पाहूया. निवृत्तीनंतर कोणत्याही कर्मचाऱ्याला पेन्शन हा एकमेव आधार असतो, ज्यांच्या मदतीने तो वृद्ध व्यवस्थेत कोणत्याही अडचणीशिवाय जगू शकतो. म्हणूनच बरेच लोक याला म्हातारपणाची काठी सुद्धा म्हणतात. परंतु वेळेवर पेन्शन न मिळाल्यामुळे बऱ्याच वेळा पेन्शनधारकाला खूप त्रास सहन करावा लागतो. परंतु आता सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे हे तणाव काढले जाईल. आता त्यांना पेन्शनमध्ये उशीर होणार नाही. तर मग पेन्शन सेटलमेंटमध्ये सरकारने कोणते नवीन अद्यतन केले आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेऊया. केंद्र सरकारने पेन्शन प्रकरणाची विल्हेवाट लावण्यास उशीर केला आहे आणि या समस्येचे निराकरण करण्यासाठी वित्त मंत्रालयाने केंद्रीय आप डायरेक्टर टॅक्स आणि कस्टम बोर्डला एक निवेदन केले आहे. सरकारने जारी केलेले हे निवेदन सांगण्यात आले आहे की CCS pension नियम 2021 मधील अनुचित टाईमलाईनचे काटेकोरपणे पालन केले पाहिजे. पुढील काही दिवसात सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना वेळेसाठी डीलमध्ये सामील होण्याचा सल्ला दिला जातो. केंद्रीय कर्मचारी आणि त्यांच्या सेवानिवृत्तीच्या तारखेच्या एक वर्ष आधी सेवा रेकॉर्ड आणि इतर प्राथमिक कामाची पडताळणी सुरू करू शकतात. सेवानिवृत्तीच्या 6 महिने आधी आवश्यक कागदपत्रे कार्यालयीन प्रमुखांना पाठवणे बंधनकारक आहे, तर पेन्शन प्रकरणे 4 महिने अगोदर पेन्शन लेखा कार्यालयाकडे पाठवावी लागतील. पेन्शनधारकासाठी प्रक्रिया सुलभ करण्यासाठी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी 9 वेगवेगळ्या फॉर्मऐवजी एक फॉर्म म्हणजेच 6A launch केला आहे. याशिवाय त्यांना भविष्यात EHRSMचे एकत्रीकरणही जाहीर केले आहे. पेन्शनशी संबंधित प्रक्रिया सुलभ करण्याच्या दिशेने जे एक महत्त्वाचे पाऊल आहे. असे म्हटले जात आहे की सरकारने सुरू केलेले फॉर्म 6A जानेवारी 2025 पासून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना EHRSMS मध्ये उपलब्ध असेल. धन्यवाद.